नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात भरत अगरवाल नागरी सहकारी पतसंस्थेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात ताजे मसाले, चविष्ट लोणची आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या. अप्रतिम चव आणा किशोर मसालेवालाच्या उत्पादनांमुळे. ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा. किशोर मसालेवाला, लोणावळा. अधिक माहितीसाठी आणि ऑर्डरसाठी भेट द्या W W W dot Kishor Masalewala dot com किंवा संपर्क साधा.
भरत अगरवाल नागरी सहकारी पतसंस्था यांचा एकोणचाळीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. भरत अगरवाल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित एकोणचाळीसवा वर्धापन दिन एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भांगरवाडी येथे साजरा करण्यात आला. यावेळी सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली होती. तसेच यावेळी उपस्थित अध्यक्षा लता अगरवाल, उपाध्यक्ष अरविंद कुलकर्णी, संचालक राजू दळवी, यशवंत पायगुडे, रामविलास खंडेलवाल, सुरेश गायकवाड, दत्तात्रय तांदळे, राजाभाऊ खळदकर, हर्षल होगले, संचालक व सदस्य तक्रार निवारण समिती, सर्व प्रतिनिधी व कर्मचारी वर्ग व सभासद उपस्थित होते. तसेच वीज भरणा केंद्र, मुदत ठेवीवरती अधिक व्याजदर, सोने तारण आणि तत्पर सेवेत देणारी एकमेव संस्था, कोणतेही छुपे आकार नाहीत. तसेच लवकरच फ्रँकिंग सुविधा सुरू करण्यात येणार आहे. यावेळी महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव सह लोणावळा परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज एकवीस जानेवारी दोन एकोणीसशे शहाऐंशी साली स्वर्गीय भरत अगरवाल यांनी या पतसंस्थेचा मुहूर्तमेढ रोवली. असं म्हणतात की शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी. एकोणीसशे शहाऐंशीचा लावलेलं हे बीज, या बीजाचा आज वृक्ष झाला आणि सभासदांच्या रूपाने, ठेवीदारांच्या रूपाने, कर्जदारांच्या रूपाने, भागधारक आणि हितचिंतकांच्या रूपाने आमचे सर्व कर्मचारी, सर्व संचालक, सर्व बचत प्रतिनिधी या सर्वांच्या रूपाने हा जो वृक्ष आहे हा सगळ्या फळांनी एकदम भरून गेलेला आहे. आणि ही पुण्याई आहे स्वर्गीय भरत अगरवाल यांची. त्यांची सामाजिक बांधिलकीची जी शिकवण आहे त्या शिकवणीनुसार आम्ही काम करतोय आणि यापुढेही करत राहू, जेणेकरून आमच्याकडून स्वर्गीय भरत अगरवाल यांना एक अर्थपूर्ण असं अभिवादन ठरेल असं यापुढे आम्ही काम करतो. धन्यवाद.
मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.